यंदा क्रांतिपुष्प. क्रांतिपुष्प म्हणजे काय, तर सावरकरांसाठी ज्या लोकांनी काहीतरी आयुष्यात त्याग केलेला आहे, त्यांच्यासाठी आयुष्यात काहीतरी समर्पण केलेलं आहे, असे 12 निवडक व्यक्ती. खरं तर मला त्या जेव्हा दिनदर्शिका क्रांतिपुष्प काढत होतो तेव्हा असं वाटत होतं वर्षात 12 महिनेच काय, शेकडो महिने, 100 महिने पाहिजे होते, कारण एवढे लोक सावरकरांबरोबर ज्यांनी ज्यांनी हे केलं, अगदी जीव ओवाळून टाकलाय सावरकरांवर. पण मला नाही लागले, फक्त 12 नावं निवडावी लागली. तर त्यामध्ये सुधीर फडके आहेत. सुधीर फडके म्हणजे बाबूजी, त्यांनी लोकार्पणात म्हणजे पूर्ण हे करून आपण त्यांनी स्वतः वीर सावरकर पिक्चर काढला. त्यांचं ते आयुष्याचं ध्येय होतं, मला सावरकरांवर पिक्चर काढायचं, आणि त्यांनी ते केलं. त्याचप्रमाणे लता दिदी असतील, हृदयनाथ मंगेशकर असतील. हृदयनाथ मंगेशकर तर आकाशवाणीवर ते नोकरीला असताना आकाशवाणीवर ने मजसी ने ही कविता त्यांनी हे केली, लावली, त्यामुळे त्यांना नोकरी गमवावी लागली. हा त्यांचा त्याग होता सावरकरांसाठी केलेला. नारायण खरे असतील. नारायण खरे म्हणजे मध्य प्रांतातले बेरारचे मुख्यमंत्री होते. जेव्हा ते मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी पहिलं काम काय केलं, तर सावरकरांवर जे साहित्य होतं त्याच्यावर जी बंदी आली होती ती त्यांनी पहिल्यांदा उठवली. आणि त्याचप्रमाणे गांधीवादी केंद्र असलेल्या वर्ध्याच्या क्रेडॉक विद्यालयात रायफल क्लब त्यांनी काढल्यामुळे त्यांना मुख्यमंत्रीपद देखील गमवावं लागलं होतं. आणि तिसरं म्हणजे त्यांनी खूप महत्त्वाचं काम केलं, 50 ते 70 हजार मेवा मुस्लिमांचं त्यांना घर वापसी करून पुन्हा हिंदूंमध्ये आणण्याचं मोठं काम केलं. 50 ते 70 हजार असे खरे होते. विश्वनाथ केळकर जे मित्रमेळाचे सदस्य होते आणि सावरकर किंवा सावरकरांबरोबर कार्य करणारे क्रांतिकारक होते, तेव्हा त्यांना त्या तुरुंगवास भोगायला लागायचा. तर अशा वेळेस त्या क्रांतिकारकांच्या कुटुंबाची जबाबदारी घेण्याचं मोठं काम तेव्हा केळकरांनी केलेलं आहे. वीरा पाटील, वीरा पाटील म्हणजे सोलापूरचे हिंदू महासभेचे अध्यक्ष, ज्यांच्या काळात महापालिकेवर भगवा झेंडा हिंदू महासभेचा फडकला होता, असे हिंदू महासभेचे वीरा पाटील ज्यांनी सावरकरांना सोलापूरला निमंत्रण दिलं आणि त्यांच्या हत्तीवरून मिरवणूक काढली. आणि तेव्हा देखील काँग्रेसना त्रास दिला होता सावरकरांना, पण वीरा पाटील डगमगले नाही, हत्तीवरून त्यांची मिरवणूक काढली. श्रीपू गोखले असतील, ज्यांनी पुण्याचे टिळक स्मारक उभारणीमध्ये त्यांचं खूप चांगलं योगदान आहे श्रीपू गोखलेंचं. सावरकरांच्या चर्चेवर आधारित त्यांनी पुस्तक पण लिहिलं, सावरकरांशी सुखसंवाद असं एक छान पुस्तक देखील लिहिलेलं आहे. स्वामी विक्रम सावरकर, ज्या सावरकर घराण्यातील राष्ट्रनिष्ठ स्नुषा होत्या, यांनी विक्रम सावरकर जेव्हा हिंदू महासभेचे अध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी त्यांना खूप सहकार्य केलं. त्यांना एक पत्नी म्हणून ते त्यांच्या स्वीय सहाय्यक बनल्या आणि त्यांना बरीच त्यामध्ये मदत केली. रामचंद्र मावकर असतील, रामचंद्र मावकरचा जर किस्सा सांगितला तर ती अशी व्यक्ती होती की जेव्हा नागपूरला सावरकर आले तर सावरकर आल्यानंतर त्यांच्या गळ्यात स्वागताचा हार पहिला मी घालणार असं म्हणून ते रेल्वे स्थानकावर धावत गेले आणि दुर्दैवाने त्यांचा तोल गेला आणि त्याच रेल्वेखाली ते त्यांचा जीव त्यांना गमवावा लागला. असे म्हणजे सावरकरांवर जीव ओवाळणारे देखील मावकरांसारखे लोक. बिंदू माधव पुराणिक असतील, ज्यांनी सावरकर किंवा हिंदू म्हणजे बिंदू माधव पुराणिकचा एक गंमत सांगतो.
ते कट्टर सावरकरनिष्ठ, सावरकरांच्या विरुद्ध किंवा हिंदुत्वाच्या विरोधात सभेत, जाहीर सभेत, म्हणजे आता आज पण हिंदूच लोक हिंदूंच्या विरोधात बघतोय आज आपण उदाहरण, आपलेच लोक आपल्या विरोधात बोलतात, हे काय आत्ताचं नाही, पहिल्यापासून आहे. तेव्हा आपण सावरकरांच्या काळात काही लोक हिंदूंच्या विरोधात बोलायचे, सावरकरांच्या विरोधात बोलायचे. तर बिंदुमाधव पुराणिक काय करायचे, असं जर कोण बोलायला व्यासपीठावर जाऊन त्यांचं धोतर फाडायचे, <laughs> सरळ धोतर फाडायचे. आणि एकदा तर आत्रेने देखील काहीतरी असंच हिंदुत्वाच्या विरोधात बोललं तर त्यांनी त्यांच्या कानशिलात देखील लगावली होती आत्रेंच्या. पण जेव्हा संयुक्त महाराष्ट्र चळवळीत आत्रेंनी निर्णायक तेव्हा योगदान होतं, त्यांच्या ते पाया देखील पडले होते. म्हणजे असे बिंदुमत
तेव्हा करता येतं तो उघड उघड.
<laughs> करता येत होतं, आता व्हायरल होतं लगेच. <laughs> असे बिंदुमाधव पुराणिक असेल, गजानन दामले. गजानन दामले म्हणजे जेव्हा सावरकर रत्नागिरीत स्थानबद्ध होते तेव्हा दामलेंच्या घरी वास्तव्यास होते. त्याच दामलेंच्या घरात त्यांनी हिंदू पदपतशाही हा पूर्ण इंग्रजी ग्रंथ पूर्ण केला. आणि दामलेंनी त्यांना अगदी जेव्हा सावरकर आजारी वगैरे होते अगदी शेवटपर्यंत त्यांची खूप चांगली सेवा केली. आणि गणेश पिंपळकर म्हणजे गंपू नाना, गंपू नाना हे नाव सावरकरांनीच दिलं होतं गणेश पिंपळकरांना. तर ते परतवाडा येथे तेव्हा पण एक झालं, परतवाडा म्हणजे अमरावती जिल्ह्यात परतवाडामध्ये सावरकरांची सभा होती आणि सावरकरांची सभा असताना तिथले रजाकारांनी सावरकरांची सभा उधळून लावायचा कट रचला. पण गंपूनानांच्या एका इशाऱ्यावर हजारो लोक तिथं, हजारो हिंदुत्ववादी तिथं जमा झाले आणि त्या रजाकारांची जो कट होता तो त्यांनीच उधळून लावला सभा. आणि सावरकरांची सभा पूर्णपणे 100% यशस्वी केली आणि रजाकारांना सावरकरांची आणि त्या गंपूनानांची माफी मागावी लागली. तर अशा प्रकारे हे सगळे सावरकर प्रेमी, सावरकरांवर जीव ओवाळणाऱ्यांची ही दिनदर्शिका आहे. आणि अजून एक शेवटचं एक सांगतो, गंपूनानांची एक गंमत आहे की सावरकर गंपूनाना म्हणाले, तुम्हाला माझ्याकडून काय पाहिजे, काही भेट वगैरे काय हवं तर माझ्याकडून मागा. सावरकरांना वाटलं तर हे काहीतरी मागतील मोठं, तर गंपूनाना म्हणाले मला तुमची काही नको, मला फक्त तुमची छत्री पाहिजे. सावरकर म्हणजे छत्री काय, अजून काहीतरी मागा. नाही नाही, मला छत्रीच पाहिजे. आता ती छत्रीच का मागितली असेल हे एक रहस्य आहे. आणि असे बरेच रहस्य आहेत, बरेच माहीत नसलेल्या गोष्टी आहेत, माहीत नसलेले व्यक्तिमत्व आहेत या दिनदर्शिकेत आहेत. हे तुम्हाला वाचण्यासाठी ही दिनदर्शिका खरेदी करा आणि सावरकरांचे विचार घरोघरी पोचवा. जय हिंद, जय सावरकर.